तुम्हाला सायटिका फार त्रास देतोय, तुम्हाला तुमचे सांधे फार दुखतायत, संधिवात त्रास देतोय, मान, पाठ, कंबर, गुडघे दुखतायत, तुमचे सगळ्या प्रकारचे जे बोट आहेत हे दुखायला लागले, तुमचे खांदे दुखू राहिले, त्याच्यानंतर तुमचे जे एल्बोज आहेत हे दुखायला लागले, बोटं दुखायला लागले, गुडघे दुखायला लागले, खुबे दुखायला लागले. याचा अर्थ शरीरामध्ये कॅल्शियमचं प्रमाण कमी होतं आहे, शरीरामध्ये झीज व्हायला सुरुवात झाली, शरीरामधून विटॅमिन्स, मिनरल्स, न्यूट्रियंट्स, मायक्रोन्यूट्रियंट्सचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात झालेलं आहे. मग ह्या सर्वाला जर का आपल्याला ठीक करायचं असेल, टॅकल करायचं असेल, तर आपल्या आहाराविहारामध्ये भरपूर प्रमाणात बदल करणं आपल्याला गरजेचं आहे. आहाराविहारामध्ये जो बदल सांगतो आपण, त्याच्यामध्ये बटाटा, वांग, गवार बंद, साबुदाणा बंद, डाळीचे पदार्थ बंद, मुगाची डाळ चालते, बाकी डाळी खाऊ नये, वडे, भजे, भेळ, बिस्किट, ब्रेड, बटर, पाव, खारी, टोस्ट खाऊ नये, अशा पद्धतीने आपण पेशंटला सुचवतो. सोबतच आपण हिरव्या पालेभाज्या भरपूर प्रमाणात खावेत, डांगर, भोपळा, दुधी भोपळा, कारले, घोसाळे भरपूर प्रमाणात खावेत, अशा पद्धतीने सुचवतो. सोबतच आपण चहा पूर्णपणे बंद करायला सांगतो पेशंटला. पेशंटनी कुठल्याही प्रकारचे व्यसन करू नये असा आम्ही सल्ला देत असतो. तर ह्या सल्ल्यामुळं सोबतच जर का आपण भरपूर प्रमाणात काकडी, गाजर, मुळा, बीट, त्याच्यानंतर संत्री, मोसंबी, चिकू, पेरू, आंबा, सफरचंद, पायनॅपल हे जर का आपण खायला चालू केलं, पपई हे जर का आपण दररोजच्या जेवणामध्ये, आहारामध्ये जर का आपण घ्यायला चालू केलं, तर आपल्या शरीरामधील हाडांचे, शिरांचे दुखणे हे बरे झालेले आपल्याला आढळून येतील. सोबतच जे विटामिन्स, मिनरल्स, न्यूट्रियंट्स, मायक्रोन्यूट्रियंट्स ह्याची जी कमतरता होते, ही कमतरता भरून काढण्यासाठी आपण मेथी दाणा दररोजचा पाव चमचा, त्याच्यामध्ये 2 विलायची, आपली जी हिरवी विलायची येते ती 2 घ्यायची आणि दालचिनीचा छोटासा तुकडा असं रात्रभर भिजत टाकायचं पाण्यामध्ये, एक ग्लासभर पाण्यामध्ये भिजत टाकायचं, सकाळी ते पाणी उकळून पिऊन घ्यायचं. किंवा ह्याची तुम्ही एकदा पूड बनवून ठेवा, पाव चमचा ह्याची पूड एक ग्लासभर पाण्यामध्ये टाकायचं, उकळून घ्यायचं आणि उकळून करून ते पिऊन घ्यायचं दररोजचं सकाळचं. पाव चमचा भरपूर होऊन जातं, जास्त नाही घ्यायचं, उष्ण असतं. तर याच्यामुळं आपल्या सांधेदुखीमध्ये फार चांगल्या पद्धतीने फरक झालेले आपल्याला दिसून येतील. पित्ताचे त्रास, पोटाचे त्रास, शरीरामध्ये होणारे ठणक, सूज या सगळ्यांमध्ये हे रामबाण उपाय म्हणून काम करेल. हा घरगुती निसर्गोपचाराचा उपाय आहे. जवळपास ह्याच्यामुळं 99.99.99% कुठल्याही प्रकारचं साईड इफेक्ट होणार नाही. या पद्धतीने आपण जर का घरी केलं तर आपण आरोग्यपूर्ण असं जीवन जगू शकतो. तर ह्या पद्धतीनेच आपल्याला अजूनही जर का व्हिडिओज पाहायचे असतील तर आपल्या डॉक्टर Tanveer Deshmukh या नावाने यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि आपल्या आजारानुसार असणारे जे व्हिडिओज आहेत ते पहा आणि त्यानुसार आपल्याला आरोग्यपूर्ण जीवन जगा. धन्यवाद.